आज सुरुवात झालेली आहे. चौदा पैकी दोन या Deep-Sea Fishing Vessels आज आपण त्याचं माननीय आपले देशाचे सहकारिता मंत्री अमितभाई शाह यांच्या हस्ते आपण ते दिलेले आहेत. आणि आता हळूहळू ही संख्या वाढवायची आहे. आत्ताच माननीय अमितभाईंनी सांगितलं, विशेषतः मी आपले जे पोर्ट मिनिस्टर आहेत आणि सहकार मंत्री आहेत या दोघांनाही सांगू इच्छितो की अमितभाईंनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात तुम्ही सहकाराचं जाळं या ठिकाणी तयार करा आणि त्याकरता पुढच्या काळामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला निधीची आवश्यकता असेल तो सगळा निधी आम्ही एनसीडीसीच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून जेवढ्या आपल्या मच्छीमार सहकारी सोसायट्या आहेत या सगळ्या सोसायट्यांना अशा प्रकारच्या Deep-Sea Fishing Vessels आपल्याला देता येतील, वेसल्स देता येतील आणि त्यातनं आपल्याकडे मासेमारी करण्याच्या संदर्भात ट्युना असेल, स्किपजॅक असेल, अल्बाकोर असेल, बिलफिश असेल, अशा या सगळ्या ज्या म्हणजे ज्याला देशी मार्केट तर आहे पण मोठ्या प्रमाणात ज्याला एक्सपोर्टचं मार्केट आहे अशा प्रकारच्या सगळ्या फिश या आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी मला असं वाटतं की करता येतील.